हॅलो, नमस्कार, मी ऐश्वर्या, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करते. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामीकडे देवाकडे प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला आज पुन्हा एकदा नव्याने मी सुरुवात करत आहे. दत्त जयंती आलेली आहे आणि इच्छा आहे, परंतु आपणाला म्हणजेच गुरुचरित्र पारायण शक्य नाही आहे अशा लोकांना काय करायचं आहे, काय करता येईल? तर गुरुचरित्र पारायण आपल्याला करायचं आहे पण करता येत नाही आहे. तर आपल्याला एक मी जो सांगते तो एक स्त्रोत आहे, तो स्त्रोत तुम्ही म्हणायचा आहे आणि आपल्याला पुण्य मिळवायचं आहे. तर मनापासून आपली खूप इच्छा आहे, अनेक गोष्टींमुळे गुरुचरित्र पारायण करणं आपल्याला शक्य होत नाही. अशा वेळी केवळ 10 मिनिटात होणारे अत्यंत प्रभावी स्तोत्र आवर्जून म्हणावे असं म्हटलं जातं. तर यंदाची दत्तजयंती ही कधी आहे? मार्गशीर्ष महिना आपला सुरू झालेला आहे. आत्ता 2 तारखेलाच आपला मार्गशीर्ष महिना 2 डिसेंबरला चालू झालेला आहे आणि 14 डिसेंबरला येत्या 2024 14 डिसेंबर रोजी आपली म्हणजेच दत्तजयंती आहे. मार्गशीर्ष पौर्णिमा सायंकाळी 4 वाजून 59 मिनिटांनी सुरू होत असून 15 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 2 वाजून 31 मिनिटांनी संपत आहे. मार्गशीर्ष महिन्याच्या म्हणजे मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्तगुरूंचा जन्म झाला होता. त्या दिवशी दत्तात्रयांचा जन्मोत्सव हा खूप मोठ्या साजरा केला जातो. दत्तात्रेय, दत्त किंवा दत्तगुरू हे ब्रह्मा, विष्णू आणि शिव या 3 देवतांचा अवतार आणि एकत्र रूप मानलं जातं. दत्त जयंतीच्या निमित्ताने अनेक ठिकाणी गुरुचरित्राचे पारायण केलं जातं. श्री गुरुचरित्र या ग्रंथांचे 52 अध्याय असून ओवी संख्या 7491 आहे. तर काही ग्रंथांमध्ये 53 अध्याय आहेत. त्याची विभागणी ज्ञानकांड, कर्मकांड आणि भक्तिकांड या तीनही उपासनांसाठी गुरूंचं मार्गदर्शन कसे आवश्यक आहे हे अतिशय पद्धतीने त्या आपले जे गुरुचरित्र आहे त्याच्यामध्ये खूप छान पद्धतीने त्यांनी एकदा सोप्या भाषेमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. तर त्याच्यानंतर गुरुचरित्र पारायण केल्यानंतर आपल्याला कोणकोणते लाभ होतात, पुण्य लाभतं, आपली जी महाराजांची जी दत्तगुरूंची विशेष सेवा आहे ती कोणती सेवा आपल्याला लाभते, त्यांची विशेष कृपा आपल्या जीवनामध्ये आपल्यावर होते, अशी कोणती मान्यता आहे की आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये किती इच्छा असली तरी सर्व नियम पाळून गुरुचरित्र पारायण करणं, त्यासाठी एवढा वेळ काढणं शक्य नाही आहे. तर यावर सर्वोत्तम उपाय म्हणजे 52 श्लोकी गुरुचरित्र.
तर 52 श्लोकी गुरुचरित्रास फार महत्त्व आहे, हे आपण सर्वांना माहीतच आहे, कारण की संपूर्ण होऊ शकते.
हे अतिशय प्रभावी स्तोत्र असून अवघ्या 10 ते 15 मिनिटात म्हणून पूर्ण गुरुचरित्राचं महत्त्वाचं सार की यापेक्षाही कमी वेळ लागू शकतो आपल्याला.
एकदा सवय झाली त्या गुरुचरित्रामध्ये दिलेले आहेत आणि 52 तर 52 श्लोकी गुरुचरित्र फलश्रुती.
जे 52 श्लोकात संपूर्ण गुरुचरित्र पूर्ण सांगितलेलं आहे, तर तो श्लोक आहे ना तुम्ही वाचायचा आहे. खरंच परम दत्तभक्तांनी याचे नित्य पठण करावे. किमान गुरुवार किंवा पौर्णिमेला एकदा तरी पठण केले ना तर आपल्या आयुष्यातील उद्भवणाऱ्या ज्या समस्या असतील ते सोसण्याचं बळ आपल्याला त्या श्लोकामध्ये दिलेलं आहे. त्या समस्यांची तीव्रता कमी झाल्याचे आपल्याला जाणवेल, आपलं कल्याण होईल. असं मानलं जातं की आपल्या आयुष्यामध्ये आपली प्रगती होती, दुःख संकटं ही कमी होऊ लागतात हळूहळू. एकदम कोणतेच रूप तूप खाल्लं की रूप येत नाही, हळूहळू हळूहळू सर्व गोष्टी या होत राहतात. तर 52 श्लोकी गुरुचरित्र हे खूप महत्त्वाचं आहे, अतिशय महत्त्वाचं आहे. याच्या नित्य वाचनाने, नित्य पठणाने आपणाला सर्वांना खूप छान फायदा होईल. ज्यांना गुरुचरित्राचं पारायण करता येत नाही त्यांनी 52 श्लोकी गुरुचरित्र रोज हे स्तोत्र हे याचं पठण करावं, कारण आयुष्यामध्ये खूप चांगलं आपलं होत राहणार आहे. आणि ज्यांना गुरुचरित्राचं पारायण करता येत असेल त्यांनी गुरुचरित्राचं पारायण हे नक्की करावं. व्हिडिओ खूप छोटासा आहे आणि 52 श्लोकी गुरुचरित्र हे पण एक छोटंसं आहे, 10 ते 15 मिनटं लागतात आणि ते पण तुमच्याकडून नक्कीच पूर्ण होईल. व्हिडिओ छोटासा आहे, आवडला तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि पुढे शेअर करा. धन्यवाद.